मंचावर उपस्थित श्री दिलीप पाटील भुजबळ, आमचे मित्र विनयजी दाणी, आपल्या संघाचे अध्यक्ष बाळासाहेब शिंदेजी, भृंगराज परशुरामकरजी, श्रीकृष्ण साळुंखेजी, कमलाकर मांगले पाटीलजी, निळकंठ थोरात पाटीलजी, विजय घाडगे पाटीलजी, साईनाथ पाटीलजी, दादासाहेब काळभोर, जब्बारभाई पठाण, ज्ञानेश्वरजी महाजन, गिरधर पाटीलजी, शिवाजीराव कोलते पाटील, एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या माझ्या सर्व तमाम पोलीस पाटील बंधूंनो आणि पोलीस पाटील लाडक्या बहिणींनो, मला अतिशय आनंद आहे की आज 2000 वर्षाचा इतिहास असलेली जी संस्था आहे त्या संस्थेचं प्रतिनिधित्व करणाऱ्या पोलीस पाटलांच्या मध्ये मी उपस्थित आहे. त्यामुळे पहिल्यांदा तर ही संस्था जिवंत ठेवली, जागृत ठेवली आणि समाजाची सेवा सातत्याने तुम्ही करता म्हणून तुम्हाला सर्वांना मी अतिशय विनम्र अशा प्रकारचं अभिवादन करतो. आज आपण पाहतोय, खरं म्हणजे मी गृहमंत्री आहे, पण पोलीस पाटील देखील आपल्या गावचे गृहमंत्रीच आहे. कारण कायदा आणि सुव्यवस्था राखण्यामध्ये तुमचा देखील एक अतिशय मोलाचा वाटा आहे. आणि आज आपण सगळ्यांनी या ठिकाणी बोलवून माझा सत्कार घेतला, मला धन्यवाद दिले. खरं म्हणजे गृहमंत्री म्हणून काम करताना शिव्याच जास्त खाव्या लागतात आणि काही लोकांचा तर शौक असा आहे, ते सकाळी उठल्यानंतर कॅमेऱ्यावर येऊन माझा राजीनामा मागितल्याशिवाय त्यांना अन्नच पचत नाही. एखाद दिवशी जर राजीनामा मागितला नाही तर त्यांना अपचन होतं. पण मला एका गोष्टीचा आनंद आहे, पोलीस पाटील संघटना अशी संघटना आहे की ज्यांनी पण कोणी काम केलं हे ते विसरले नाही आणि त्यांनी या ठिकाणी बोलवून हा जो काही सत्कार या ठिकाणी केला, मी खरोखर त्याबद्दल आपले आभार मानतो. खरं म्हणजे मगाशी आमच्या भाऊंनी सांगितली गोष्ट खरी आहे की पद मानाचं होतं पण सन्मानाचं नव्हतं. मानाच्या पदाला सन्मान मिळणं देखील गरजेचं होतं.
काळाच्या ओघामध्ये व्यवस्था बदलली, लोकशाहीमध्ये अनेक संस्था तयार झाल्या, एक मोठी व्यवस्था आपण उभी केली आणि त्यामुळे मानाच्या पदाचं महत्त्व हे कुठेतरी कमी करण्याचा प्रयत्न चाललाय का किंवा ते कमी होत आहे का अशी शंका निर्माण होत होती. आणि त्यातूनच अनेक वेळा अनेक पोलीस पाटील संघटनेचे लोक मला ज्यावेळेस भेटायचे त्यावेळेस ते म्हणायचे की साहेब आम्हाला हिणवतात बिनपगारी फुल अधिकारी म्हणून. मी त्यांना म्हटलं काळजी करू नका, तुम्ही पगार तर घेत नाही, मानधन घेता, पण तुम्हाला फुल पगारी फुल अधिकारी अशा प्रकारचाच दर्जा आम्ही देणार आहोत. आणि मागच्या काळामध्ये परिणय फुके आणि विनय दाणी यांनी खूप पाठपुरावा केला. त्यावेळेस आपण 3,000वरनं 6,500वर गेलो. आणि यावेळी ज्यावेळी संघटनेचे लोक मला भेटले आणि या मंडळींनी मला सांगितलं, मी देखील चंग बांधला. म्हटलं आपण 21व्या शतकात आहोत आणि 21व्या शतकामध्ये मानाचं पद आहे आणि त्याला तुम्ही 6,000-6,500 रुपये देता, हे काही योग्य नाही आहे. त्यामुळे आम्ही देखील म्हटलं छातीला लावा माती आणि करून टाका एका झटक्यात 15,000. आणि आपण ते केलं. आणि पाटील साहेब काळजी करू नका, तुम्ही 2-3 दिवसापूर्वी मला सांगितलं असतं तर पैसे खात्यात जमा करूनच इथे आलो असतो, पण मला जशी माहिती मिळाली मी आत्ता अप्पर मुख्य सचिव गृह यांच्याशी बोललो आणि त्यांना आदेश दिला कोणत्याही परिस्थितीमध्ये सोमवारी GR निघून ते पैसे हे खात्यामध्ये गेलेच पाहिजे. त्यामुळे हे जे आपले 4 महिन्याचे पैसे आहेत ते खात्यामध्ये जातील आणि त्यानंतर दर महिन्याला ते योग्य प्रकारे खात्यामध्ये जातील. ही सगळी व्यवस्था आपण केली आहे. बजेटमध्ये पैसे ठेवले आहेत. आपल्या सरकारमध्ये तुम्हाला माहिती आहे, सरकारमध्ये काम चालतं फाईलनी आणि फाईलला गोगल गायची पावलं असतात, त्यामुळे गोगल गायच्या पावलाने ती फाईल चालते. कधीतरी मग आम्हाला त्याला धक्का द्यावा लागतो, ती धक्का दिला की बरोबर ती फाईल पुढे जाते. तसा मी आज धक्का दिलेला आहे, त्यामुळे आता चिंता करण्याचं कारण नाही आहे निश्चितपणे. पण या निमित्ताने खरं म्हणजे तुमचं काम कसं आहे तर त्याबद्दल राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी सांगून ठेवलं आहे ग्रामगीतेमध्ये की गावात कसं असलं पाहिजे. म्हणून गावी कोणी अन्याय केला, दुःख दिले कोणा गरीबाला, त्याचा प्रतिकाराचीच झाला पाहिजे गावामाजी, नाहीतरी गुंडास पावे सुटती जशी स्वैर गाढवे, दृष्टासी दया करोनी सोडोनी द्यावे, नवे हा धर्म त्यामुळे राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी सांगितलं आहे, गावात कुठल्याही गरीबाला त्रास झाला तरी त्या ठिकाणी जो त्रास देतोय त्याला शासन झालं पाहिजे, अन्यथा गाढवं देखील स्वैर सुटतील. अशा प्रकारे जे तुकडोजी महाराजांनी आपल्याला सांगितलं आहे ते गावामध्ये पूर्ण करण्याचं काम जर कोणी करत असेल तर ते केवळ आणि केवळ तुमच्यामुळे आणि तुमच्या मदतीमुळे या ठिकाणी होतं, हे देखील आपण सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून आज खरं म्हणजे काही गोष्टी आपण या ठिकाणी काही मागण्या देखील केलेल्या आहेत. विशेषतः आपण एक दाखला दिला की मागच्या काळामध्ये अंगणवाडी सेविका असतील किंवा तत्सम जी गावातली पदं आहेत या पदांकरता एक जॉईंट कमिटी तयार झाली होती आणि मग त्यातनं त्यांच्याकरता वेगवेगळे निर्णय घ्यायचा असा निर्णय झाला होता. त्यात अंगणवाडी सेविकांचं वय हे 60 वरनं 65 झालेलं आहे आणि आपली मागणी आहे की आपलंही पोलीस पाटलांचं वय हे 60 वरनं 65 झालं पाहिजे. मी आज तुम्हाला एवढंच सांगतो, आपली मागणी मला योग्य वाटते, त्याच्यावर ती मागणी मी सकारात्मकतेनं पुढे घेऊन जाईल. इथनं गेल्याबरोबर माननीय मुख्यमंत्र्यांची चर्चा करेन, मंत्रिमंडळाशी चर्चा करेन आणि जर आपण एकत्रित समिती तयार केली होती आणि त्या समितीतल्या एका घटकाला आपण न्याय दिलेला आहे तर दुसऱ्याही घटकाला न्याय दिलाच पाहिजे. निश्चितपणे हा माझा प्रयत्न असेल. आणि मी एक गोष्ट तुम्हाला सांगतो, जे होऊ शकतं त्याला मी हो म्हणतो, जे होऊ शकत नाही त्याला मी नाही म्हणतो. मी सकारात्मक म्हणतोय याचा अर्थ तुम्ही समजून घेतला पाहिजे, एवढंच या निमित्ताने मी आपल्या सगळ्यांना सांगतो. यासोबत एक अजून फार चांगली आणि योग्य मागणी आपण केली आहे की जेव्हा पोलीस पाटील आमचे रिटायर्ड होतात त्यांना रिटायर्ड झाल्यानंतर काहीच मिळत नाही. त्यामुळे ही देखील अतिशय योग्य मागणी आहे. फुल नाही फुलाची पाकळी काही ना काही पुढच्या जीवनामध्ये त्यांना मिळालं पाहिजे. या संदर्भात योग्य निर्णय राज्य सरकार निश्चितपणे घेईल हे देखील या निमित्ताने मी आपल्याला सांगतो. या व्यतिरिक्त देखील आपण अनेक गोष्टी या ठिकाणी सांगितलेल्या आहेत. खरं म्हणजे हे निवेदन आपण यापूर्वी मला दिलेलंच आहे, ज्याच्यामध्ये नूतनीकरणाचा कालावधी निश्चितपणे मी आपल्याला सांगतो, मला देखील हे पटतं की दर 5 वर्षांनी नूतनीकरण, भुजबळ साहेब आपण देखील पोलीसमध्ये आहात, पहिल्या 5 वर्षानंतर आपण समजू शकतो, पण त्याच्यानंतर दर 5 वर्षांनी नूतनीकरण हा थोडा अन्यायकारकच मला देखील वाटतं.
याच्यामध्ये निश्चितपणे आपण बदल करू, निश्चितपणे. मला तुम्हाला या ठिकाणी शब्द आहे, याच्यामध्ये देखील आपण निश्चितपणे बदल करू. रिक्त जी पदं आहेत ती भरण्याची सुरुवात तर आपण ऑलरेडी या ठिकाणी केलेलीच आहे आणि कालबद्ध पद्धतीनं 100% आपण पोलीस पाटलांची पदं ही त्या ठिकाणी भरणार आहोत. आणि आता पोलीस पाटलांच्या भरतीमध्ये लक्षात ठेवा, आमच्या भगिनी मोठ्या प्रमाणात येत आहेत, आता त्यांना कोणी थांबवू शकत नाही. आता 30-35% तुम्ही मगाशी म्हणाला की 40% चाललाय, लवकरच 50% भगिनी याच्यामध्ये दिसणार आहे. पण हे आवश्यक देखील आहे. आज बघा, आपल्या समोर अनेक प्रश्न आहेत आणि त्यातला महत्त्वाचा प्रश्न जर काही असेल तर तो महिला सुरक्षेचा प्रश्न आहे. आज आपण पाहतो मोठ्या प्रमाणात महिलांच्या संदर्भात वेगवेगळ्या प्रकारच्या अत्याचाराच्या घटना आपल्याला पाहायला मिळतात आणि दुर्दैवाने यातल्या 98% घटना या नातेवाईक किंवा जवळचे माहीत असलेले लोक त्या ठिकाणी करताना आपल्याला पाहायला मिळतात. आणि म्हणून गाव पातळीवर आपल्याला सजगतेने देखील वावरावं लागेल आणि जनजागृती देखील करावी लागेल. ज्या समाजामध्ये महिलांना सुरक्षा मिळत नाही, सन्मान मिळत नाही, तो समाज कधीच पुढे जाऊ शकत नाही. एका संक्रमणाच्या अवस्थेतनं आपण चाललेलो आहोत आणि या अवस्थेमध्ये अतिशय जागरूकतेनं आपल्या सर्वांकडनं माझी अपेक्षा आहे की आमच्या ज्या बहिणी आहेत, आमच्या ज्या मुली आहेत, यांना न्याय मिळाला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेच्या राज्यामध्ये कोणाचीही हिंमत ही महिलांना आणि मुलींना हात लावण्याची नव्हती. तीच परिस्थिती जर आपल्याला आणायची असेल तर पोलीस पाटलांसारख्या आमच्या ज्या संस्था आहेत या संस्थांनी जर जबाबदारी स्वीकारली तर मला विश्वास आहे की एक गुणात्मक परिवर्तन हे आपण निश्चितपणे या ठिकाणी करू शकू. आणि म्हणून त्या दृष्टीने देखील आपल्याला.